मंडळी, तुम्हाला सुद्धा पनीरची भाजी बनवणं म्हणजे जास्त तामझाम आणि खूप टाइम लागतो असं वाटत असेल तर आजची ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी. आज मी तुमच्यासोबत पनीरच्या भाजीची एकदम नवीन रेसिपी शेअर करत आहे. ही माझी इन्व्हेंटेड रेसिपी आहे, तुम्हाला कुठेही भेटणार नाही आणि एकदम झटपट बनते. आज आपण बनवतो आहे लसुनी धनीया पनीर. मग चला सुरू करूया. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसणच्या कळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा. सोबतच कोथिंबीरच्या पानं आणि काही ज्या कोवळ्या फांद्या असतात त्याच्या त्याही टाकायच्या, कारण आज आपण dhaniya Paneer बनवतो आहे तर धनियाची चव आपल्याला जास्त हवी आहे. मिक्सरला असं दळून घ्यायचं आणि बघा हे मस्त वाटण तयार झालं आहे. एका वाटीमध्ये हे काढून घेऊ. आता dhaniya Paneer बनवतो आहे तर भरपूर असा कोथिंबीर धुवून घ्यायचा, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, थोडं पाणी टाकायचं, मिक्सरला फिरून घ्यायचं आणि हे आपण कोथिंबीरचं पाणी तयार करून घेतलंय, बाजूला ठेवूया. इथे मी होममेड पनीर घेतलं आहे, घरीच बनवलेलं आहे आणि शंभर ते दीडशे ग्रॅम एवढं हे पनीर असेल. या पनीरला आपल्याला सॉटे करून घ्यायचं आहे तर पॅनमध्ये थोडंसं तेल किंवा तुम्ही बटर टाकू शकता आणि हे पनीर असंच मी पूर्ण क्यूबच असं फ्राय करून घेत आहे. तर तुम्ही याची छोटे छोटे क्यूबमध्ये कापून सुद्धा फ्राय करता. मी याला पहिले सॉटे करते आणि नंतर मग याला छोट्या छोट्या क्यूबमध्ये कापणार आहे. तसं तुम्ही आपल्या आवडीनुसार याला कापून घेऊ शकता. तर इथे पनीर मी फ्राय करून घेतलं, थंड झाल्यावर याला असं क्यूबमध्ये कापून सुद्धा घेतलं. मग चला आता भाजी करूया. तर भाजी करण्यासाठी पॅनमध्ये आधीच थोडं तेल होतं, त्यामध्ये थोडं तेल घातलं. बटरमध्येही तुम्ही ही भाजी बनवू शकता. एक चम्मच जिरं घालायचं, छोटा तुकडा कलमीचा, दोन हिरव्या विलायच्या घातल्या, दोन मीडियम साईजचे कांदे चॉपरमध्ये एकदम बारीक चॉप करून घेतले. तुमच्याकडे जर चॉपर नसेल तर तुम्ही एकदम बारीक चाकूने सुद्धा कापून घेऊ शकता. मीडियम फ्लेमवर हे कांदे थोडेसे सॉफ्ट होईपर्यंत आणि थोडंसं गुला गुलाबी असं कलर येईपर्यंत अशा प्रकारे मस्त छान परतून घ्यायचे. कांदे परतले की आता यामध्ये जे आपण वाटण तयार करून ठेवलं होतं हिरवी मिरची लसूणचं वगैरे ते वाटण घालायचं. मी पूर्णच वाटण घातलेलं आहे. हे वाटण सुद्धा मीडियम फ्लेमवर एक दोन मिनिटं परतून घ्यायचं आणि नंतर यामध्ये सुके मसाले घालायचे. तर सुके मसाले घातल्याचा जो व्हिडिओ होता ना माझा डिलीट झाला आहे, म्हणून यामध्ये बेसिक मसाला टाकलाय, मिरची पावडर, हळद, धने पावडर आणि जिरं पावडर. सुके मसाले टाकल्यावर एक दोन मिनिटं परतून घेतलं. मसाले जळायला नको म्हणून यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि परत मीडियम फ्लेमवर हे थोडं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. तर इथे बघू शकता व्हिडिओमध्ये तेल मसाल्याला मस्त सुटलं आहे. आता यामध्ये दोन टेबलस्पून एवढं दही घालायचं आहे. तर दही जास्त आंबट नाही वापरायचं, थोडंसं होममेड दही असेल तर फारच छान. दही टाकून लो फ्लेमवर एक दोन मिनिटापर्यंत किंवा तेल सुटेपर्यंत छान मिक्स करत हे परतून घ्यायचं.
तर मस्त मसाल्याला तेल सुटलं आहे. दही छान परतलं गेलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आता साय घालायची आहे. साय म्हणजे फ्रेश क्रीम तुम्ही वापरू शकता. दोन टेबलस्पून एवढी फ्रेश क्रीम घालायची. फ्रेश क्रीम नसेल तर आपली जी दुधावरची साधी साय असते, जी दुधाच्या वर येते तीच घ्यायची आणि ती घालायची. मी सुद्धा इथे सिंपलवाली घरची सायच वापरली आहे दुधावरची. साय टाकून लो फ्लेमवरच मिक्स करायचं जोपर्यंत व्यवस्थित मिक्स होत नाही किंवा याला तेल सुटत नाही तोपर्यंत. क्रीम किंवा साय टाकल्यामुळे भाजीला टेक्स्चर छान येतं, चवही खूप मस्त येते आणि रिचनेस वाढतो भाजीचा. तर आता आपण dhaniya Paneer बनवतो आहे. तर आपण जे कोथिंबीरचं पाणी तयार करून ठेवलं होतं ते पाणी घालायचं पूर्ण. मीडियम फ्लेमवर मस्त मिक्स करायचं. व्यवस्थित मिक्स झालं की झाकण ठेवून याला दोन मिनिटापर्यंत बॉईल करून घ्यायचं किंवा तेल सुटेपर्यंत. बघा मी दोन मिनिटं हे बॉईल करून घेतलं, छान शिजवून घेतलं आणि मस्त तेल सुटलं आहे. आता यामध्ये जे आपण पनीरचे तुकडे करून ठेवले होते ते टाकायचे. एक चम्मच सब्जी मसाला टाकत आहे, तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला सुद्धा टाकू शकता. आता मिक्स करून घ्यायचं पनीर व्यवस्थित आणि परत झाकण ठेवून चार ते पाच मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. चार ते पाच मिनिटं मी शिजवून घेतलं आणि बघा किती मस्त दिसत आहे पनीरची भाजी. तर थोडी वरून क्रीम टाकायची, एखादा मिनिटासाठी शिजवायचं आणि तयार आहे ही न्यू फ्लेवरची लसुनी धनिया पनीरची भाजी. आज या पनीरसोबत खाण्यासाठी मी लच्छा पराठा बनवले होते. घरी सगळ्यांना खूपच आवडली ही भाजी, गरमागरम खूपच मस्त लागत होती. झटपट बनते दहा ते पंधरा मिनिटात, म्हणून तुम्ही टिफिनला सुद्धा इझिली बनवू शकता. तर नक्की ट्राय करा ही नवीन चवीची लसुनी धनीया पनीर आणि मला कमेंटमध्ये सांगा बरं.